नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कागबन येथे पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध जयंती उत्साहात साजरी. वसमत संपूर्ण जगामध्ये साजरी करण्यात येत असलेली शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी कागबन तालुका वसमत येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी येथील आनंद बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे यांचे प्रमुख उपस्थितीत समाजसेवक पत्रकार देवानंद वाकळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात बौद्धाचार्य मिलिंद गायकवाड पांग पांगरेकर गुरुजी यांच्या उपस्थितांना बुद्धवंदना घेऊन समुपदेशन केले. यावेळी महाराष्ट्र बँकेचे सैनी मुख्य व्यवस्थापक विश्वनाथ मुंजाजी कोल्हे व निर्मलाताई यांच्या लग्नाच्या चाळीसव्या वर्धापन दिन बुद्ध जयंतीचे औचित्य साधत अभयंतांचा सन्मान करून साजरा करण्यात आला. तसेच इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन महाराष्ट्राचे कायदे सल्लागार म्हणून ॲडव्होकेट विश्वनाथ कोल्हे यांची निवड झाल्याबद्दल इराचे मीडिया चीफ देवानंद वाकळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी थॅलेसेमिया आजाराचे कायम उपचारासाठीच्या चळवळीमध्ये सदैव कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते थॅलेसेमिया प्रतिष्ठानचे सचिव प्रमोद बानाटे यांचाही सत्कार करून सन्मानित केले. याच कार्यक्रमात उपासक रमाताई व सूरज सुभाष कोल्हे यांचाही बारा मे रोजी मंगलपरिणय वर्धापन दिन असल्यामुळे त्यां त्याही अभयंतांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात सनदी अधिकारी किरण कोल्हे, डॉक्टर वीरेन कोल्हे, उपासक आनंदराव मल्हारे, माननीय सरपंच अनंता कोल्हे, इंडियन आर्मी मिलिंद कोल्हे, महिला उन्नती संस्थेच्या कार्याध्यक्षा ज्योतिताई बगा बानाटे, ज्येष्ठ नागरिक भागोजी सूर्यवंशी, बबन कोल्हे, सामाजिक कार्यकर्त्या आशाताई कोल्हे, संघरक्षित बबन सूर्य सूर्यवंशी, वाहुळे ज्ञानोबा वाहुळे, माधव वाहुळे, मा माजी सरपंच सागर कोल्हे, गंगाधर वावळे यांच्यासह गावामधील सर्वच बौद्ध उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. शेवटी सर्व उपस्थितांना आयोजक व उपासक निर्मलाताई विश्वनाथ कोल्हे यांच्या वतीने दिलेल्या भोजनदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनंता कोल्हे, सूरज कोल्हे, अमोल कोल्हे, अविनाश कोल्हे व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
त्रिसरण पंचशिलेचे आम्ही पुस्तकं वाटप केले आहेत, बौद्ध पूजापाठाचे, जीवनचरित्राचे छोटे छोटे पुस्तकं आम्ही वाटप केलेले आहेत. आणि आज छोटे छोटे मुलं हे जवळपास बुद्ध पूजेपर्यंत, बुद्ध पूजा, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना इथपर्यंत गेलेले आहेत. आता जवळपास एक वर्षापासून तो कार्यक्रम मी स्वतः राबवत आहे गावामध्ये. तसा पुढाकार आपण जर घेतला तर नवीन पिढी घडायला वेळ लागणार नाही, कारण जोपर्यंत बुद्धाचे विचार माणसाच्या नसानसामध्ये पोहोचणार नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही गोष्टीचा साक्षात्कार झाला किंवा कुठलीही गोष्ट साध्य झाली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.